कृषी प्रदर्शन 2024 चौथ्या दिवशी अतिशय मोठ्या प्रमाणात असा प्रतिसाद मिळाला. सुट्टीचा दिवस असल्यामुळे सकाळपासून जवळपास 10 ते 7:30 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी साधलेली आलेली होती. या गर्दीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या लोकांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला आणि लाभ घेताना या ठिकाणी अविस्मरणीय असे असलेले हे प्रदर्शन पाहताना अतिशय मनाला आनंद वाटला. या प्रसंगी या प्रदर्शनाचे संचालक यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून या परदेशात दिलेल्या सहभागाबद्दल अतिशय मनमोकळेपणाने माहिती दिली. त्याचबरोबर या कृषी प्रदर्शनात अनेक मान्यवरांनी जी पारितोषिक मिळाली त्या त्या संदर्भात त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आपली माहिती आणि Adhikaar news nashik यांना दिली. त्याचबरोबर हा एवढा मोठा उपक्रम अतिशय नाविन्यपूर्ण झाल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
होता फ्रूटच्या सगळ्या स्टॉल्स लावता. आपण डोमेस्टिक मध्ये काय करू शकत नाही अशा गोष्टी? आज द्राक्ष सीझन चालू झाला तर आपण नवीन नवीन व्हरायटी तुम्ही इथे इंट्रोड्यूस करा. व्यापार जे काही लोक असतात तर दिल्लीमध्ये बसलेले शॉप टाकून फक्त ते लोक इथे येतील, ते लोक तिथली क्वालिटी बघतील तुमची नवीन नवीन. आजही मी बघितलं, साऊथ मध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या लोकांना फक्त सोना माहिती आहे ना, सुपर सोना का माहिती आहे ना, SSK माहिती, RK माहिती आहे ना, सुपर सोना का माहिती आहे. त्यांना लांब दिसतं फक्त ते सोना म्हणतात. बाकी तुम्ही मागच्या वेळेस आम्ही बघितलं की क्रिम्सनला रेजिस्टन्स असा आला की लोक त्याला प्लेन म्हणूनच बघत होते त्या व्हरायटीकडे. सो हा जो व्हरायटिकल जो त्यांच्यामध्ये जो अवेअरनेस awareness आहे, हा मला वाटतं फार इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये.
Awareness
आणि लास्टली एवढं वाटतं की सप्लाय चेन इम्प्रुव्हमेंट, ग्रेप्समध्ये जो आपण बोलतो की पोस्ट हार्वेस्ट लॉस होतो 30-35% पर्यंतचा, तो आजही मला वाटतं की फार्मपेक्षा तुमचा जो ट्रान्झिट मध्येच तो 30-40%
आयोजित करण्यात आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
जेव्हापासून हे प्रदर्शन सुरू झालंय, खरं तर शेतकऱ्यांसाठी एक पर्वणीच असते, कारण सगळे यंत्र, सगळ्या टेक्निक्स आणि सगळे ब्रँड एका ठिकाणी त्यांना एका छताखाली बघायला मिळतात. जेव्हापासून प्रदर्शन सुरू झालंय तेव्हापासून दरवर्षी आम्ही हे प्रदर्शन बघतो, वेगवेगळ्या लोकांच्या भेटी होतात आणि बरीच नवीन माहिती मिळते. आणि ही माहिती मिळण्यासोबतच कृषिथॉन आणि त्यांच्या टीमने जी पुरस्कार आयोजित करतात चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि चांगलं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना जे पुरस्कार देतात, त्याच्यामुळं त्याला प्रसिद्धी मिळते आणि एक प्रेरणा सगळ्या शेतकऱ्यांना त्याच्यातनं मिळते. त्याच्यामुळं त्यांचा हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे. त्यांना मी त्यांचं पुढच्या सगळ्या इथून पुढच्या कामाला मी माझ्या शुभेच्छा देते.
संदर्भात मी फार भारून गेले. तुम्हाला सांगितले, कृषी प्रदर्शन खूप आनंद वाटतो मला.
प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात.
आज प्रदर्शनाचा चौथा दिवस आहे तर आमच्याकडे 1 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी या 4 दिवसात सहभाग केला आहे. महाराष्ट्रामधनं, मध्य प्रदेशमधनं, कर्नाटकामधनं, गुजरातमधनं, गोव्यामधनं आमच्याकडे शेतकरी आलेले आहे. स्टॉल्स तर आपल्याकडे नॅशनली येतात. खूप चांगला प्रतिसाद, म्हणजे पूर्ण पार्किंग फुल आहे, एक्झिबिटर्स खुश आहे, शेतकरी खुश आहे. त्यांना नवीन टेक्नॉलॉजी, नवीन गोष्टी त्यांना इकडे बघायला मिळतात आणि ते त्यांना पुढे जाऊन शेतीत वापरता येतात.
नवीन टेक्नॉलॉजीच्या संदर्भात काय सांगाल सर?
नवीन टेक्नॉलॉजीमध्ये इथे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. खूप साऱ्या कंपनीजनी इथे त्यांचे प्रोडक्ट्स, बी बियाणे, खतं लॉन्च केलेले आहे महाराष्ट्र लेवलसाठी, की पहिल्यांदाच हे शेतकऱ्यांना इकडे बघायला मिळत आहे. लाईव्ह डेमो एरिया आहे, ज्याच्यामध्ये लोक जाऊन त्यांचे लाईव्ह डेमो घेऊ शकतात, खरेदी करू शकतात, माहिती घेऊ शकतात. प्लस इथे सेमिनार्स झालेले आहे, ज्याच्यामध्ये आम्ही 10हून जास्त तज्ज्ञांना बोलून मार्गदर्शन शेतकऱ्यांचं केलेलं आहे.
कसं मिळालं पाहिजे म्हणून मी ते जसं एक्झिबिशन्स होतात, जसं नॅशनल वगैरे, आंबा महोत्सव वगैरे, जसं मोठे मोठे ॲग्रिकल्चरचे, मी तिथे आणून त्यांना एक लोकल व्हेरायटीला एक चांगलं दर मिळवून देणे आणि चांगलं त्यांना बाजारपेठ मिळवून देणे हे वगैरे.
प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये का हे खूप मोठ्या उपस्थितीमध्ये प्रदर्शन मांडलेलं आहे आणि खूप भाजीपाला, खूप ते गर्दी पण खूप आहे. पण याच्यामध्ये आता बरेच काही गोष्टी विकायला आहे. तर हे काम खरोखर असं केलं पाहिजे. याच्यामध्ये तुमचं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती होतं आणि पुढच्या पिढीला पुढचं काम शेतकऱ्यांची वाटचाल सुरू होती. तर त्याच्याबद्दल काही मशनी असतील, काही शेतीसाठी अवजार असतील, तर मी आज इथे येऊन मला खूप अभिमान वाटला आणि एवढं कृषी प्रदर्शन मांडलंय याच्याबद्दल मी खूप शुभेच्छा देते आणि आभार व्यक्त करते. धन्यवाद.
ताई, मला एक सांगा की आपण या ठिकाणी जे रोपण करतो असतो आणि आता नव्याने शास्त्र नवीन नवीन पद्धतीने या ठिकाणी जे रोप पद्धती सुरू केलेली आहे, त्यात तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
नाही, नवीन पद्धतीने काही जरी सुरू केले हे खूप चांगले, पण आपल्या ज्या जुन्या आठवणी आहेत या जुन्या आठवणी विसरल्या नाही पाहिजेत आणि जुनं ते सोनं हे कधीच विसरलं नाही पाहिजे.
आठ.
नमस्कार. आज आमचा कृषी प्रदर्शनाचा चौथा दिवस. आजचा प्रतिसाद तुम्हीच बघत आहात की खूप खूपच जास्त आहे आणि आज महिलांचा जो सन्मान झाला, शेतकरी महिलांचा, पूर्ण महाराष्ट्रातून ह्या सगळ्या महिला आल्या होत्या, त्यांचा अतिशय छान सत्कार करण्यात आला. आणि आजची जी गर्दी आहे किंवा शेतकरी इतक्या लांबून लांबून पूर्ण महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून आज येऊन आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला. उद्या हा प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे, तरी ज्यांचा राहिलं असेल व्हिजिट करायला त्यांनी पुन्हा या उद्याच्या शेवटच्या दिवशी व्हिजिट.
प्रणाली अशोक गावडे. मी नागपूर विदर्भ गडचिरोली डिस्ट्रिक्ट एटापल्ली तालुक्यातून एक नक्षलग्रस्त भागातून आलेली आहे. माझं BSc agriculture झालेलं असून गडचिरोली PD Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ, अकोला युनिव्हर्सिटी, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर गडचिरोली इथून माझं कॉलेज झालेलं आहे, BSc agriculture झालेलं आहे. आता मी सध्या इन्क्युबेशन सेंटर हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटला ट्रेनिंग करत आहे. तर माझ्या गावातून मी एक पहिली विद्यार्थिनी आहे की ॲग्रिकल्चर झालेली आहे. आतापर्यंत माझं ॲग्रिकल्चर, माझ्यानंतर कोणीही ॲग्रिकल्चर नाही केली आहे. तर मी जे इन्क्युबेशन सेंटरला जे काही आहे, जसं भाजीपालांपासून आणि फळांपासून नवीन नवीन प्रक्रिया करून त्याच्यापासून प्रोडक्ट वगैरे कसे तयार करतात, काय करतात, एक टेक्निकली आपल्याला शेती कशी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, असे मी मार्गदर्शन करते. माझ्या भागामध्ये महिलांना वगैरे सपोर्ट करते आणि SHG जे महिला आहेत त्यांना जोडल्यांना जे त्यांच्यासोबत जोडून मी त्यांना एक मार्ग दाखवले की आणखी ॲग्रिकल्चरमध्ये आपण शेती करून एक चांगली शेती पण करू शकतो आणि जसं फळांद्वारे पण खूप काही आपण प्रोडक्ट वगैरे तयार करून त्याला आपण बाजारपेठमध्ये आणू शकतो. हे माझं स्वतःचं एक उद्देश आहे.
याआधी कुठे पुरस्कार वगैरे मिळाले आहेत का आपल्याला?
हो, मला आंबा महोत्सवमध्ये मी आमच्या भागाचे जे शेतकरी आहेत, जे आंबा पिकवतो, म्हणजे जे लोकल व्हेरायटीचा आंबा आहे, आजकाल हापूस.